बोल ना दादा, व्हिडिओ.
हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा आणि श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर मी सकाळी उठून आज लवकरच उठलेली होती आणि मला बाहेर पण जायचं होतं, त्याच्यामुळे मी लवकरच उठली आणि उठून पूर्ण कामं वगैरे ते आवरून घेतले. कामं आवरल्यानंतर पूजा करून घेते. तर पूजा करत आहे. बेल वगैरे मी रात्रीच तोडून घेतलेले होते, कारण मला बाहेरही जायचं होतं, त्याच्यामुळे मी बेल आदल्याच दिवशी आणून ठेवलं. त्याच्यानंतर एकशे आठ बेल आदल्याच दिवशी तोडून ठेवलं, त्याच्यामुळं लवकर कसं पूजेच्या कामात पडते. तर पूजा वगैरे ते करून घेतली मग मी आणि सगळे उठायचेच होते. मग उठायचे असल्यानंतर मग म्हणजे फुलं वगैरे होतेच नाही, थोडेसेच फुलं होते, फुलं आणलेच नव्हते. तर दोन चार फुलं होते तर मी तेच वाहून दिले. आणि बेल वगैरे मी स्वच्छ धुवून घेते पहिलेच. बेल वगैरे धुवून घेतलं, देवाला पण बेल वाहलं. आणि त्याच्यानंतर नंतर मी आरती वगैरे ते करून घेतली. आरती केली आणि मला वेळ पण होत होता, बाहेर जायचं होतं त्याच्यामुळं. आणि माझी तिकडे हे ते कॅमेरा जो आहे तो माझा भाचा उठलेला होता, त्याने घेतला हातात. जो माझ्याकडे चिकू आला होता ना, त्याचाच मोठा भाऊ आहे तो, तो येत आहे तो. आणि तो म्हणत आहे की आत्या मी कॅमेरा पकडते, मग त्यानेच घेतला कॅमेरा. मग आरती वगैरे झाली, कापूर वगैरे लावल्यानंतर पूर्ण याला कापूर वगैरे दिला. आणि मला बाहेर इथे जायचं होतं की माझी मंदिरात पण जायचं होतं आणि बचत गटाची माझी मीटिंग राहते सोमवारी, तर तिथे पण जायचं होतं. हर सोमवारी जाते मी तिथे. तर जो माझ्याकडे लहान चिकू नावाचा मुलगा आला तर मी त्याच्याकडे जाते. आणि नंतर ते माझे मिस्टर मजाक उडवत होते अशीच की व्हिडिओ बनवत आहे असं तसं, असे मजाकबाजी करत होते. तर झाली पूर्ण माझी पूजा.
भरून ठेवान का?
आणि पूजा आल्यानंतर मग आणि पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी बनवत आहे साबुदाणा. आणि साबुदाणा त्या माझ्या भाच्यानी पकडला होता तर तो व्यवस्थित पकडत पण नव्हता. आणि आमच्याकडे साबुदाणा मी वगैरे नव्हती खात श्रावण महिन्यात वगैरे, म्हणजे हे श्रावण सोमवारी नाही खात तिखट वगैरे. पण आता यांना वगैरे उपवास होता तर मग हे म्हणे साबुदाणाच बनव म्हणे, मग मग मी साबुदाणाच बनवून दिला त्यांना, कारण की आपल्याकडून दिवसभर राहणं होते पण माणसांकडून नाही होत, तर त्याच्यामुळं. आणि उपवास तर करतेच म्हणा, स्वयंपाक केलाच नव्हता मी त्यांनाही उपवास असल्यामुळं.
तर मला म्हणे लवकर लवकर कर साबुदाणा. मी म्हणत होती त्यांना हे उचला ते उचला, अशी तशी सांगत होती. तर म्हणे नाही तू व्हिडिओ काढत आहे ना, मी कामं करू असं तसं म्हणे. थांब म्हणे मी सांगतो म्हणे पब्लिकला सोमवार आहे आणि बायको कामं करायला लावते असं सांगतो म्हणे मी म्हणे. मजाक करत होते ते माझ्यासोबत. आणि मग कामं वगैरे भांडे वगैरे सगळे होऊन गेलेले होते माझे सकाळीच कामं. फक्त माझे म्हणजे आता हे लोकं उठले तर यांचा हॉल वगैरे झाडाचा होता आणि हे तर ते म्हणते भाच्याला माझ्या घरी म्हणते झाडू तूच झाड म्हणते, तुझी तुझी आत्या म्हणत आहे म्हणते मला, तर त्याच्यापेक्षा तूच कर म्हणते कामं. तर मग त्यांनी झाडू घेतला, ते म्हणते आत्या मीच झाडते. म्हटलं नाही नाही तुम्हीच झाडा. तर मग कारण की मी आंघोळ केली होती आणि हॉल झाडायचा होता, तर ते तिथे कसं हात वगैरे लागते ना, मला जायचं होतं मंदिरात, मग त्याच्यामुळे मी त्यांनाच सांगितलं होतं. तर मग साबुदाणा बनवून घेतला आणि मग तयारी करायला लागली. तयारी केली मी आणि स निघालो मग आम्ही निघालो मग आम्ही जात आहे मग बाहेर. बाहेर म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि मी सांगितलं ना मगाशी की बचत गटाची मीटिंग वगैरे राहते, तिथे पण जायचं आहे. आणि नंतर तिथूनच मला मंदिरात पण जायचं होतं. आणि तिथून मग मीटिंगला वगैरे, कारण ते बचत गटाची हर सोमवारीच मीटिंग राहते. त्याच्यानंतर आम्ही मीटिंगला गेलो. मीटिंगला गेल्यानंतर मग तिकडून येऊन मग आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात पूजा वगैरे, आणि मंदिरात खूप गर्दी होती, बायांची लाईनच लागलेली होती. तर खूप थांबावं लागलं आम्हाला मंदिरात. मंदिरात थांबल्यानंतर मग आमचा नंबर लागला. मग पूजा केली. पूजा केल्यानंतर तिथे शंकरजी होते, शंकरजीची पिंड वगैरे होती आणि हनुमानाचंही मंदिर होतं. हनुमानाचं मंदिर बाजूला होतं, तिथे बाया वगैरे काही जात नाही म्हणून ते बाजूलाच आहे मंदिर. आणि इथे रेणुका माता आणि गजा हे गणपतीची मूर्ती असे देव होते. पण तिथे कसं आहे, एक एक बाई पूजा करते अशी थांबून थांबून, त्याच्यामुळं खूप वेळ होते. मग आम्हाला खूपच वेळ झाला. मग तिला म्हटलं की कर आता घाईघाई पूजा, कारण का वेळ होऊन गेला होता खूप. मग आम्ही पूजा केली तिथे आणि आपण पण लवकर लवकर पूजा करून घेतो, पण बाया एवढ्या वेळ लावत होत्या. हे रेणुका माताची मूर्त आहे आणि हे कोणती तरी देवी होती तिथे. तर त्या बाया बघा किती वेळ लावत होत्या पूजा होईपर्यंत. पूर्ण बायाची इकडे मागच्या साईडने पूर्ण लाईन लागून होती बायांची पूजा करायसाठी.
नंतर चिकूच्या घरी गेल्यानंतर तो म्हणे मी डान्स तो डान्स करत होता, त्याला काही माहीत नाही मी व्हिडिओ काढत आहे म्हणून. मग त्याला सांगितलं मी व्हिडिओ काढत आहे, तर तो शरमला, नंतर लपून गेला तो तिकडे. आणि तो तिला पूजा क करायची होती, तर मग ते घरच्यासाठी बेल तोडत आहे तिकडून आल्यावर, मंदिरातून आल्यावर. आणि मग नंतर त्याचा मोठा भाऊ आला, तो म्हणे मी नाचतो मी नाचतो. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घ्या तुम्ही आपापली काळजी. तर इथेच संपवते मी माझा व्हिडिओ. तर बाय.